बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर 1:2:4 असे असून गुणाकार 125 आहे, तर त्यातील मधली संख्या कोणती असा प्रश्न विचारला. संख्या आहेत लेकरांनो 3. लक्षात घ्या, इथं जसं की संख्या कोणती, लहान, मधवी, हिलाच मधली म्हणू, आणि मोठी. ज्या संख्येचं गुणोत्तर लहान लेकरांनो ती संख्या लहान असते. ज्या संख्येचं गुणोत्तर मध्व म्हणजे लहानही नाही मोठंही नाही ती संख्या मधवी, आणि ज्या संख्येचं गुणोत्तर मोठं ती संख्या सुद्धा मोठी. अशा पद्धतीचे हे गुणोत्तर त्यांची मांडणी करा. प्रत्येक संख्या कोणती किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. आता या तीन संख्यांचा गुणाकार दर्शवला 125, म्हणून हे गुणोत्तर इथं गुणिला स्वरूपात मांडायचे. जसं की 1x गुणिला 2x गुणिला 4x, हा जो गुणाकार आहे तो गुणाकार गणित मध्ये 125 आहे या तीन संख्यांचा. आता हा गुणाकार किती येतो, 1x गुणिला 2x म्हणजे काय, तर बे एक बे, लक्षात घ्या, बे एक बे, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग, हा गुणाकार लक्षात घ्या या दोन पदांचा गुणिला समोर 4x 125. आता हा गुणाकार करा, 4 दोन्ही 8 होतात आणि एक्स वर्ग गुणिला एक्स म्हणजे काय, तर एक्स घन, समोर 125, एक्स घनला एकटं करा, 125 कड जाताना 8 भागीला, लक्षात घ्या एक्स घन म्हणजे हा भाग जातो लेकरांनो 15.625 न वाटल्यास देऊन पहा. आता हे घनपद घालवायचं म्हणजे आपल्याला नुसत्या एक्सची किंमत हवी. हे घनपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या घनमुळात टाका, हा गणितीय दंडक. इथं नुसते एक्स करा आणि इकडं लक्ष द्या, इथं घनमुळाचं चिन्ह, समोर 15.625, हे घनपद घालवायचं तर समोरील संख्या घनमुळात, हा गणितीय दंडक. मग आता एक्स बराबर या घनमुळात असलेल्या 15.625चं घनमूळ काय हा प्रश्न, त्याचं उत्तर लेकरांनो 2.5.
लक्षात घ्या, ह्या सर्व ऍक्शन तुम्ही इन्स्टंटली म्हणजे ताबडतोब क्विकली कशा करता? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते त्या कारणांवर. लक्षात घ्या, मला असं वाटते की असे प्रश्न अनेकही लेकरांना पडले असतील आणि त्यांच्या हितापोटी हे सर्व प्रश्न सार्वजनिक करण्याचा अट्टहास. लक्षात घ्या, एक्सचं व्हॅल्यू किंमत 2.5 मिळाली. प्रश्न मधली संख्या म्हणजे ही 2x किती हा प्रश्न. या 2x मध्ये मिळाल्या एक्सची किंमत मांडा, जसं की 2 सोबत एक्स गुणिला आणि एक्सची किंमत 2.5 म्हणजे हा गुणाकार 5 हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर. मधली संख्या कोणती सर? 5 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण, संख्या शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.